तर मागासवर्ग आयोगानं केलेल्या सर्व्हेवरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी सवाल उपस्थित केले. मुंबईत 27 लाख लोकांचा सर्व्हे कशाच्या आधारावर केला? सरकार मराठा समाजाची फसवणूक करणार आहे का? सर्व्हे कसा केला हे आधी स्पष्ट करा असं पटोलेंनी म्हटलंय. तर अहवाल वेबसाईटवर तातडीनं टाका अशी मागणी पृथ्वीराज चव्हाणांनी केली आहे.
6 दिवसामध्ये 27 लाख लोकांचा मुंबईमध्ये त्यांनी सर्व्हे केला. तो कसा केला, कोणाला काय काय विचारलं ते तर आम्हाला माहिती तर पाहिजे, राज्याच्या जनतेला माहिती तर पाहिजे. आम्ही काही त्यांना आज आरोपीच्या पिंजऱ्यात आम्ही घेत नाही, पण जे काही आमच्याजवळ माहिती आहे त्याच्यावर आणि ती चर्चा झाली पाहिजे.
आत्ता मागासवर्गीय आयोगाचा अहवाल प्रकाशित करा, महाराष्ट्राच्या जनतेसमोर सादर करा आणि 2 तासाच्या आत तुम्हाला जो काही अध्यादेश काढायचा तो काढा. अध्यादेश काढायला विधिमंडळाचं अधिवेशन लागत नाही, पारित करायला लागतं.